नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. रात्री वारंवार लघवी होण्याच्या समस्येने तुम्हाला त्रास होत आहे का? आज या व्हिडिओमध्ये तुम्ही योग्य वेळी पाणी पिऊन रात्रीची झोप कशी गाढ आणि शांत करावी हे शिकाल. तुम्ही अनेकदा कोणत्या चुका करता? रात्री लघवी थांबवण्यासाठी अशा प्रकारे पाणी प्या. मला हे आधीच माहीत असते तर बरे झाले असते. यासोबतच तुम्हाला काही आयुर्वेदिक घरगुती उपाय माहीत असतील जे ज्येष्ठ नागरिकांनी अवलंबले आहेत आणि आश्चर्यकारक परिणाम मिळवले आहेत. सुवर्ण काळात पाणी पिणे अधिक फायदेशीर का आहे आणि हे तत्व आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेदिक उपचारांनी कसे ओळखले आहे? तुमच्या दैनंदिन दिनचर्येत 70% पाणी पिण्याची सवय कशी समाविष्ट करावी आणि रात्री लघवी होण्याच्या समस्येवर कसा मात करावी? या पद्धती तुमच्या किडनींना दिवसा सक्रिय राहण्याची आणि रात्री विश्रांती घेण्याची पूर्ण संधी देतात. जर तुम्हाला रात्री सतत जागून खूप कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ विशेषतः तुमच्यासाठी आहे, म्हणून कृपया व्हिडिओ अजिबात वगळू नका, शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. रात्री 2 ते 3 वाजता उठणे हे कधीही सामान्य समजू नका. जर तुम्ही हे बदलण्याचा प्रयत्न केला नाही तर काही महिन्यात रात्री वारंवार जागे होण्याची ही सवय शांतपणे तुमच्या आरोग्याला खूप नुकसान पोहोचवू शकते. तुमचा रक्तदाब वाढू शकतो, तुमची स्मरणशक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुम्हाला कधीही स्ट्रोकचा धोका देखील असू शकतो. चिंताजनक बाब म्हणजे याचे एक कारण आहे, म्हणजे बहुतेक लोक म्हातारपणात अंगीकारलेली एक अतिशय छोटी सवय, ती म्हणजे पाणी पिण्याची चुकीची सवय. खरं तर 50-55 वर्षानंतर शरीर रात्रीच्या वेळी लघवी नियंत्रित करू शकत नाही, कारण व्हॅसोप्रेसिन नावाच्या हार्मोनची पातळी लक्षणीयरित्या कमी होते. आपल्या मूत्रपिंडाची गती मंदावते आणि आपले मूत्राशय खूप संवेदनशील होते. आणि हे नैसर्गिक वृद्धत्व नसून शरीराचे स्पष्ट संकेत आहे. आणि येथे बरेच लोक मोठी चूक करतात. ते एकतर पाणी पिणे पूर्णपणे कमी करतात किंवा झोपेच्या गोळ्यांवर अवलंबून राहू लागतात. या पद्धतीने समस्या तर दूर होतेच, पण हळूहळू किडनीच्या समस्येमुळे रक्त आणि मेंदूलाही खूप नुकसान होते. चला तर मग जाणून घेऊया त्या छोट्या चुकांबद्दल ज्या शांतपणे तुमची झोप मोडतात आणि खूप किरकोळ दिसतात आणि लोक त्यांना निरुपद्रवी मानतात.
पहिली चूक म्हणजे संध्याकाळी 6 ते 7 नंतर जास्त पाणी पिणे. ही सवय अनेक घरांमध्ये खूप सामान्य आहे. त्यांना वाटते की रात्री जेवणानंतर जास्त पाणी पिल्याने आपले शरीर डिटॉक्स होते, किडनी स्वच्छ होतात, पचनक्रिया होते. पण सत्य अगदी उलट आहे. संध्याकाळी 6 ते 7 नंतर किडनी मंदावू लागते. आपले शरीर विश्रांती घेण्याची तयारी करू लागते. यावेळी 2-3 ग्लास पाणी प्यायल्याने किडनी रात्रभर फिल्टर राहते. याचा परिणाम असा होतो की झोपेच्या 2 ते 3 तासांच्या आत तुमचे मूत्राशय भरते आणि लघवी करण्याचा संकेत देते. झोप अधूनमधून येते आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमचे शरीर थकलेले वाटते, तुम्हाला सुस्त वाटते आणि कधीकधी तुम्हाला चक्कर येऊ शकते किंवा एकाग्रता कमी होऊ शकते. दुसरी चूक म्हणजे संध्याकाळी पाणीयुक्त पेये आणि अन्न घेणे. बहुतेक लोकांना हे माहीत नसते की 1 कप सुगंधी मसाला चहा, 1 ग्लास गरम हळदीचे दूध, 1 वाटी पातळ सूप किंवा काकडी, टोमॅटो, टरबूज इत्यादींपासून बनवलेले कोणतेही सॅलड खूप आरोग्यदायी आणि आरामदायी आहे. परंतु प्रत्यक्षात ते आपल्या शरीरात भरपूर पाणी भरते. जर आपण सूर्यास्तानंतर त्यांचा वापर केला तर आपल्या शरीरात म्हणजेच रक्तात पाणी जाते आणि मूत्रपिंडांना ते फिल्टर करावे लागते. आपले मूत्राशय भरले जाते आणि आपल्याला रात्री जागे होण्याची समस्या येते. क्रमांक 3, दिवसभर पाणी पिण्याचे विसरणे आणि संध्याकाळी एकाच वेळी खूप पाणी पिणे. ही ज्येष्ठ नागरिकांची सर्वात सामान्य समस्या आहे. दिवसभर कामामुळे किंवा व्यस्ततेमुळे ते पाणी पिण्यास विसरतात आणि संध्याकाळी एकाच वेळी 2, 3 किंवा 4 ग्लास पितात आणि त्याचा परिणाम चुका क्रमांक 1 आणि 2 मध्ये नमूद केल्याप्रमाणे होतो. क्रमांक 4, झोपण्यापूर्वी संरक्षक लघवी करणे. झोपण्यापूर्वी मूत्राशय रिकामा करावा हे योग्य वाटते, जेणेकरून रात्री पुन्हा उठावे लागू नये. परंतु प्रत्यक्षात आपले मूत्राशय पूर्णपणे भरलेले नसते. तरीही जेव्हा आपण लघवी करतो तेव्हा शरीरात एक चुकीचा रिफ्लेक्स निर्माण होतो आणि मूत्राशयाच्या नसा थोड्या प्रमाणात लघवी झाली तरी तुम्हाला लघवी करावी लागेल असे सिग्नल पाठवू लागतात. म्हणूनच थोडासा लघवी देखील तुम्हाला अलार्म देऊ लागतो, ज्यामुळे रात्रीची झोप खंडित होते. आणि जेव्हा आपले मूत्राशय पूर्णपणे भरलेले नसते तेव्हा देखील हा खोटा सिग्नल रात्रीच्या वेळी अनेकांना खूप त्रास देऊ शकतो. आणि पाचवी चूक ही सर्वात मोठी चूक आहे आणि फार कमी लोक त्याकडे जास्त लक्ष देतात. परंतु हे ठरवते की तुम्ही रात्री झोपू शकला की नाही.
पाणी पिण्याची हीच योग्य वेळ आणि योग्य पद्धत आहे. 50-55 वर्षानंतर शरीराचे जैविक घड्याळ बदलते. दिवसा आपले शरीर अधिक सक्रिय राहते, रक्ताभिसरण चांगले होते आणि मूत्रपिंड पाणी चांगले फिल्टर करतात. परंतु संध्याकाळी सुमारे 5 नंतर आपले गाळण्याची प्रक्रिया मंदावते आणि आपले शरीर विश्रांतीसाठी तयार करू लागते. आणि जर यावेळी जास्त पाणी प्यायले तर द्रवपदार्थ आपल्या शरीरात बराच काळ राहतात आणि ही प्रक्रिया मंद गतीने होते, ज्यामुळे मूत्राशय भरतो आणि जेव्हा तुम्हाला खूप गाढ झोपेची आवश्यकता असते तेव्हा तुम्हाला लघवी करावी लागते. म्हणूनच मूत्ररोगतज्ञ असेही शिफारस करतात की तुम्ही दुपारी ते दुपारी 3च्या दरम्यान दिवसाच्या एकूण पाण्यापैकी 70% पाणी प्यावे. तुम्हाला उर्वरित 30% पाणी दुपारी 3 ते 5पर्यंत हळूहळू प्यावे आणि संध्याकाळी 6 ते 7 नंतर जेव्हा तुम्हाला खरोखर तहान लागेल तेव्हाच तुम्हाला फक्त लहान घोट घ्यावे लागतील. ही पद्धत तुमच्या मूत्रपिंडांना दिवसभर प्रक्रिया करण्याची पूर्ण संधी देते. रात्रीच्या वेळी भार कमी होतो आणि झोपताना मूत्राशय शांत राहतो. ही एक अतिशय सोपी आणि अतिशय प्रभावी पद्धत आहे. प्रत्येक व्यक्तीची शरीर रचना, दिनचर्या आणि आरोग्यस्थिती वेगळी असते, पण मूळ तत्व एकच आहे. योग्य वेळी पुरेशा प्रमाणात पाणी प्या आणि झोपण्यापूर्वी हळूहळू ते कमी करा. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक ग्लास कोमट पाणी प्यावे लागेल, जेणेकरून रात्रीच्या वेळी होणारी पाण्याची कमतरता पूर्ण होईल. यामुळे तुमचे पचन व्यवस्थित राहते, मूत्रपिंड काम करू लागतात. जर तुम्हाला पोटाची समस्या किंवा कमी रक्तदाबाची समस्या असेल तर तुम्हाला हळूहळू पाणी प्यावे लागेल, जेणेकरून चक्कर येणे इत्यादी समस्या उद्भवणार नाहीत. तुम्हाला दिवसभर पाणी प्यावे लागेल. नाश्त्यापूर्वी, सकाळी, मध्यरात्री, दुपारच्या जेवणापूर्वी, दुपारी, मध्यरात्री अंदाजे 150 ते 200 मिली पाणी पिणे योग्य आहे. तुमचे मूत्रपिंड ते सहजपणे फिल्टर करू शकतात आणि आपले शरीर ते कोणत्याही दाबाशिवाय शोषून घेते. आणि जर उन्हाळा असेल किंवा तुम्ही काही हलकी शारीरिक हालचाल करत असाल तर तुम्ही पाण्याचे हे प्रमाण थोडे वाढवू शकता. ते वाढवल्यानंतरही तुम्हाला ते लहान भागांमध्ये विभागावे लागेल आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते वापरावे लागेल. जर तुम्हाला संध्याकाळी कोणतेही औषध घ्यावे लागले तर औषधासोबत पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवावे लागेल. तुम्हाला औषध घेण्यासाठी पुरेसे पाणी प्यावे लागेल. संपूर्ण ग्लास पिण्याची गरज नाही. जर तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त तहान लागली असेल तर तुम्हाला तुमचा आहार तपासावा लागेल.
त्यात जास्त मीठ आहे का की जास्त मसालेदार अन्न आहे? काही औषधे तुमचे तोंड कोरडे करतात, म्हणून तुम्हाला तुमची औषधे देखील तपासावी लागतील. नियमितता ठेवा. गोल्डन अवर फक्त तेव्हाच अधिक प्रभावी असतो जेव्हा ते सतत पाळले जाते. आधुनिक वैद्यकशास्त्र आणि आयुर्वेद दोघेही गोल्डन अवरच्या या तत्वाचे पालन करतात, परंतु त्यांच्या वेगवेगळ्या भाषांमध्ये. मुळात आधुनिक वैद्यकशास्त्रातील मूत्ररोगतज्ञ शरीराच्या कार्याच्या आधारे हे स्पष्ट करतात की 50-55 वर्षाच्या वयानंतर व्हॅसोप्रेसिन नावाच्या संप्रेरकाची पातळी कमी होते आणि रात्रीच्या वेळी आपल्या मूत्रपिंडाची फिल्टरिंग क्षमता देखील हळूहळू कमी होते आणि आपले मूत्राशय अधिक संवेदनशील होते. म्हणूनच आपण दिवसभर जास्त पाणी प्यावे. जेव्हा आपल्या मूत्रपिंड अधिक सक्रिय असतात आणि आयुर्वेदानुसार सूर्योदयापासून संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा पचन आणि चयापचय सर्वात जास्त सक्रिय असतो आणि यावेळी जर तुम्ही कोणतेही अन्न, जेवण इत्यादी खाल्ले किंवा पाणी इत्यादी प्यायले तर त्याचे शोषण खूप चांगले होते. आपले शरीर चांगले डिटॉक्स करते, म्हणजेच प्रभावी मार्गाने. सूर्यास्तानंतर हा आपल्या शरीराचा झोपेचा काळ असतो. तिथे सर्व अवयवांना विश्रांतीची आवश्यकता असते, ज्यामध्ये मूत्रपिंड आणि मूत्राशय देखील समाविष्ट आहे. दोन्ही वैद्यकीय प्रणालींचे मिलनबिंदू म्हणजे शरीराच्या जैविक घड्याळाचा आदर करणे. एकीकडे हार्मोन्स आणि अवयवांची भाषा वापरली जाते आणि दुसरीकडे ऊर्जा आणि वेळेची भाषा. पण निष्कर्ष एकच आहे, योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी वापरावे लागते, विशेषतः रात्रीच्या झोपेसाठी. यामुळे रात्री उठण्याचे प्रमाण कमी होते. तुम्हाला गाढ आणि शांत झोप मिळते. सकाळी तुम्हाला बराच वेळ ताजेतवाने वाटते. तुमचा रक्तदाब आणि स्मरणशक्ती देखील चांगली राहते. ही सवय तुमचे आरोग्य दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून आजपासून सुवर्ण काळात पाणी पिण्यास सुरुवात करा. व्हिडिओ पाहिल्यानंतर 1 ते 2 आठवडे तुमचा अनुभव आणि निकाल शेअर करा. हा व्हिडिओ तुमच्या पालकांसह, आजी आजोबांसोबत किंवा कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांसोबत शेअर करा, ज्यांना तुम्ही खूप प्रेम करता आणि ज्यांना वारंवार लघवी होत असल्याने रात्री जाग येत राहते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक मौल्यवान भेट ठरू शकतो, जेणेकरून त्यांचे वृद्धत्व अधिक मजबूत, थोडे अधिक शांत, गाढ झोप आणि बरेच काही आनंददायी होईल.
तर सध्या या व्हिडिओमध्ये एवढेच आहे आणि मला आशा आहे की आज या व्हिडिओद्वारे तुम्ही काहीतरी नवीन शिकला असाल. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.